आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. जनतारा शिक्षण संकुलामध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. जयसिंगपूर येथील श्री बाहुबली विद्यापीठ संचलित जनतारा शिक्षण संकुलामध्ये अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक पद्मभूषण भरमगोंडा यांनी केले. याप्रसंगी संदीप बाफणा, अशोक भगाटे, रोहित समगे यांच्या हस्ते ध्वजपूजन झाले, तर मुख्याध्यापक दीपक वाडकर यांनी ध्वजारोहण केले. यानंतर सर्वांनी राष्ट्रगीत व समूहगीत गायले. अनेक जोशपूर्ण घोषणांनी शालेय परिसर दुमदुमला. महाराष्ट्र छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांना मानवंदना दिली. त्यानंतर उपस्थित पाहुल्या पाहुण्यांचा सत संकुलातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी संदीप बाफणा म्हणाले की, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी बलिदान दिले. आपलं भविष्य हेच देशाचं भविष्य असणार आहे. यासाठी आपण सर्वांनी झटले पाहिजे. भारताला सशक्त, सदृढ आणि बलशाली देश बनवलं पाहिजे. यावेळी मुख्याध्यापक दीपक वाडकर, अशोक भगाटे, रोहित समगे यांनी स्वातंत्र्य सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इयत्ता दहावी अकरावीच्या विद्यार्थ्यांनी गीत गायन, देशभक्तीपर नृत्य सादर केले. यावेळी जनतारा शालेय समिती चेअरमन महावीर पाटील, नांद्रेकर ज्युनियर कॉलेजचे चेअरमन राजेंद्र नांद्रेकर, देमापुरे प्राथमिक शाळेचे चेअरमन धम्पाल देमापुरे, शिकरे शिशु विकासाचे chairman doctor B A Shikre, सदस्य विनोद कुमार चोरडिया, अजिंक्य पाटील, अण्णासाहेब पाटील, सुहास मानकापुरे, प्रकाश चौगले, डॉक्टर राजेश बाफणा, महावीर कल्याणी, मिलिंद शिंदे, सुरेश आरसगोंडा, आशा पाटील, अशोक संगपाळ, देमापुरे प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता शेडबाळे, पर्यवेक्षक विनोद मगदूम तसेच जनतारा शिक्षण संकुलामधील सर्व शाखांचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योजक सागर मोगलाडे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता चौगले व सविता पाटील यांनी केले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.